प्रवाशांसाठी विविध सवलतीच्या योजना सुरू केल्यानं एसटीपासून दुरावलेले प्रवासी पुन्हा एसटीकडे वळतायत. त्याचा चांगला परिणाम एसटीच्या उत्पन्नावर होताना दिसतोय. महिलांसाठी 50% सवलतीच्या दरात तिकीट योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. त्यासोबतच ज्येष्ठ नागरिकांसाठी एसटीनं मोफत प्रवास योजना सुरू केली आहे. त्यालाही ज्येष्ठ नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिलाय. गेल्या 1.5 वर्षात राज्यातील तब्बल 28 कोटी 10 लाख ज्येष्ठ नागरिकांनी एसटीतून मोफत प्रवास केलाय. त्यापोटी शासनानं एसटी महामंडळाला 1444 कोटी 53 लाख रुपये दिलेत.
देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना वयाची 75 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना एसटीतून मोफत प्रवास करण्याची योजना राज्य सरकारनं जाहीर केली आहे. 26 ऑगस्ट 2022 पासून या योजनेची राज्यभरात अंमलबजावणी सुरू झाली आहे. सुरुवातीला या योजनेबाबत अनेकांनी मोठी टीका केली. मात्र राज्य परिवहन महामंडळाच्या कोणत्याही बसमधून मोफत प्रवास करण्याची सोय झाल्यानं ज्येष्ठांनी त्याला उदंड प्रतिसाद दिला. आता नुकत्याच मिळालेल्या अहवालानुसार गेल्या 1.5 वर्षात राज्यातील तब्बल 28 कोटी 10 लाख ज्येष्ठ नागरिकांनी एसटीतून मोफत प्रवास केलाय. या प्रवासापोटी राज्य शासनानं एसटी महामंडळाला 1444 कोटी 53 लाख रुपयांची रक्कम दिली आहे. त्यामुळं ही योजना एसटीसाठी चांगलीच लाभदायक ठरल्याचं उघड झालंय. राज्याप्रमाणेच Kolhapur विभागातही ज्येष्ठांसाठीच्या योजनेला मोठा प्रतिसाद मिळालाय. गेल्या वर्षभरात 79,31,000 आजी आजोबांनी एसटीद्वारे प्रवास केलाय. त्याच्या मोबदल्यात Kolhapur आगाराला 32 कोटी 22 लाख 38 हजार इतकी रक्कम मिळाली आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून आर्थिक मंदीच्या गाळात रुतलेल्या एसटीची चाकं आता हळूहळू वेग घेताना दिसत आहेत.